ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. खरंच या शाळेतील सर्व शिक्षक आम्हाला माऊलीसारखाच लळा लावतात. जरी वर्गाला शिकवायला नसले तरीही विविध उपक्रमातून प्रत्येक शिक्षकांचा, मुख्याध्यापकांचा संपर्क येतो आणि आम्ही प्रत्येक शिक्षकांकडून काही ना काही शिदोरी बांधून घेत आहोत. ती शिदोरी आम्हाला भविष्यात उंच भरारी घेताना नक्कीच कामी येईल. आज 5 सप्टेंबर 2024 निमित्त मी माझ्या शिक्षकांकडून काय काय शिकले ते मांडत आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक शिंदे सर यांच्याकडून आपण उत्साह शिकण्यासारखा आहे व ते थोडा का वेळ असेना वर्गावर येऊन शिकवतात. आपल्या शाळेतल्या तिसरीला शिकवणाऱ्या जाधव मॅडम यांच्याकडून, या जरी जास्त वर्गाच्या बाहेर नसल्या तरीही त्या वर्गात आपले प्रामाणिकपणे काम करतात. यांच्याकडून आपल्याला प्रामाणिकपणा शिकण्यासारखा आहे. चौथीच्या सावंत मॅडम यांची सुंदर हस्तकला आपल्याला यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. शिवाय ते आपल्याला रागवत असल्या तरीही त्या रागवण्यामध्ये आपल्याबद्दल प्रेम आणि काळजी आहे व त्यांना चित्रकला खूप छान येते. त्यांचा आवाजही खूप सुंदर आहे. त्या प्रार्थना खूप छान घेतात. आपल्या शाळेतील दुसरीला शिकवणाऱ्या देशमुख मॅडम यांच्याकडूनही आपल्याला खूप काही शिकण्यासारखे आहे. याही हस्तकला खूप छान घेतात व प्रत्येक उपक्रमामध्ये अगदी उत्साहाने सहभागी होतात. टाळ, लेझिम, आकाशकंदील, राख्या, कोणतीही कला असो त्या अगदी मन लावून आम्हाला शिकवतात. आपल्या शाळेतील पाचवीला शिकवणारे कावळे सर यांच्याकडून आपल्याला संयम सहनशीलता शिकण्यासारखे आहे व ते न येणारी गोष्ट नेहमी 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 करण्यासाठी तयार असतात व त्यांनी आम्हाला ऑनलाईन क्लास शिकण्यासाठी खूप मदत केली. आपल्या शाळेतील नांदूर सर यांच्याकडून आपल्याला हे शिकण्यासारखे आहे की आपण नेहमी हसत राहावे. त्यांचा हसतमुख चेहरा पाहिला की आपल्याला उत्साह मिळतो. आपल्या शाळेतील पांढरे मॅडम, संतू पटला मॅडम आणि काळबांडे सर हे आत्ताच नवीन येऊनही आम्हाला ते नवीन वाटत नाहीत. घरच्या फुलांची बाग जशी आनंदी, ही तशीच शाळा, मुले येथे स्वच्छंदी. खरोखर या शाळेतील सर्व सर्व शिक्षकांच्या शिकवण्यामुळे आम्ही गरुड झेप घेऊ. शाळेचे शिक्षकांचे आणि पालकांचे नाव उंचावू. उंचावणी नाव शाळेचे. लोक म्हणतील धन्य धन्य ती शाळा, ती देशासाठी तयार करते बाळा, लावी ते लळा जसा माऊली बाळा. धन्यवाद.